नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला जाहीर झाला. या धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे जवळपास 3,29,000च्या वर मतांचं मताधिक्य घेऊन विजयी झाले. या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या पराभूत उमेदवार सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी आता या निवडणुकीला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिलं आहे. त्यांचे वकील ॲडव्होकेट वसंत साळुंके व भूषण महाडिक यांनी दाखल केलेल्या या दाव्यात निवडणूक रिंगणात असलेले अर्चना पाटील यांच्या विरोधातील सर्व उमेदवार, निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना प्रतिवादी केलं आहे. 18 जुलैला ही याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली आणि 22 जुलैला उच्च न्यायालयाने ती दाखल करून घेतली आणि येत्या 3 ऑगस्टला या याचिकेवरची पहिली सुनावणी होणार आहे. त्यावेळी मग 30 उमेदवार आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना हायकोर्ट नोटीस काढील आणि त्यांचं बाजू मांडा असं त्यातून सांगण्यात येईल. मतदारांनी ऐन मतदान करतेवेळीच अर्चना पाटील यांच्या विरोधातलं मत नोंदवलं आहे, म्हणजे त्यांना नाकारलं आहे. आता मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ त्यांना स्वीकारतं की नाही हे कळण्यासाठी बराच कालावधी लागेल आणि तोपर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष देऊन राहू एवढंच. काल धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी शेतकऱ्यांना पीक कर्जा संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि इतर या प्रश्नाच्या अनुषंगानं धाराशिव येथे सर्व बँकांचे शाखा व्यवस्थापक, अधिकारी आणि शेतकरी बांधव यांच्यासह बैठक घेतली. या बैठकीत <clears throat> शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी सांगितल्या आणि बँक अधिकाऱ्यांनी अडचण सांगताना राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिल पाहू नका, त्याकडं दुर्लक्ष करा असं फक्त तोंडी सांगितलं आहे. त्याचा अध्यादेश किंवा परिपत्रक अद्यापपर्यंत बँकांपर्यंत पोच झालेलं नाही. त्यामुळं तोंडी आदेशाचं आम्ही पालन करू शकत नाहीत आणि कर्ज शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना आम्ही सिबिल पाहावंच लागेल, कारण आम्हाला लेखी आदेश नाही. त्यामुळं आमच्या मुख्य शाखेनं किंवा आमच्या बँकांना RBIनं दिलेल्या परिपत्रकानुसारच आम्हाला काम करावं लागेल असं स्पष्टपणे त्या बैठकीत सांगितलं. आणि मग यावर कैलास घाडगे पाटील यांनी हे सरकार नुसतं घोषणा करतं, त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही आणि त्यामुळं घोषणा तात्पुरत्या चर्चेत राहतात पण त्या हवेत विरून जातात आणि सामान्यांना, शेतकऱ्यांना नाहक त्रास भोगावा लागतो असा आरोप केला. असो. <clears throat> धाराशिव शहर आणि जिल्ह्यात गेल्या सप्ताहापासून चोऱ्या, दरोडेच्या घटना घडत असल्याचं सतत त्याचं वृत्त येत असतं. धाराशिव शहरात गेल्या आठवड्यात तर पाच सहा दरोडेखोरांची टोळी रात्री उशिरा काही भागात फिरतानाचं CCTVमध्ये पण दिसून आलं आहे. त्या अगोदर एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचा दागिना हिसकावणारा आरोपीही CCTVत दिसतोय, त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. इकडं परवा अक्कूबाई पाडोळी येथे तर भर दुपारी एका घरात घुसून दरोडेखोरांनी त्या घरातील 5 ते 6 तोळे सोनं लंपास केलं आणि जेवढ थोडीफार रोख रक्कम पण ते घेऊन तिथून पसार झाले. इकडं <clears throat> Palsap येथेही परवाच एक घर फोडण्यात आलं आणि तेथूनही सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. तर अगदी परवा रात्री धाराशिव आंबेहोळ जुनोनी रस्त्यावर जाधववाडीच्या अलीकडे की जिथं आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचं अभियांत्रिकी महाविद्यालय आहे त्याच्या आसपास धाराशिव शहरातून आंबेहोळ या आपल्या गावी जाणाऱ्या एका दाम्पत्यास अडवून त्यांना मारहाण करत त्यांच्या त्या महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने, त्या पुरुषाकडे असलेली रोख रक्कम याचं हे घेऊन चोरट्यांनी पोबारा केला आहे. हे दाम्पत्य त्या झटापटीत जखमी झालं असून सध्या त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ह्या चोऱ्या माऱ्या, दरोडे या घटना त्या 15-20 दिवसात वाढलेल्या आहेत. मात्र यावर पोलिसाचं नियंत्रण आहे की नाही हा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. हे चोऱ्या माऱ्याच्या घटना, दरोडे हे <clears throat> याला पोलिसांनी आळा घालावा हीच सर्वसामान्य जनतेची मागणी असून त्यावर आता पोलीस यंत्रणा काय अंमलबजावणी करते याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.